टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हां, काय बोललो?
दादा किती दिवस झाले फोन लावतो मी तुम्हाला, फोन बंद आहे तुमचा.
चालू आहे ना, चालू आहे दादा. काय ना आपलं?
लक्ष्मण बोलतो दादा, तुमची लय आठवण येत होती म्हणून फोन लावत होतो.
बर बर. कुठून बोलतोय लक्ष्मण तू?
मी संभाजीनगरहून बोलतोय भाऊ.
नाव काय पूर्ण?
लक्ष्मण डाखुरकर.
लक्ष्मण
डाखुरकर.
डाकूरकर. संभाजीनगरमध्ये कुठे?
हां, मुकुंदवाडी.
मुकुंदवाडीमध्ये का? बर.
हा दादा, तुम्हाला भेटायची लय इच्छा आहे, तुम्ही फोनच बंद होता दादा तुमचा.
चालूच आहे, चालूच आहे. काय पूर्ण नाव काय म्हणलं पूर्ण तुझं?
लक्ष्मण अर्जुन डाखुरकर.
लक्ष्मण अर्जुन
डाखुरकर.
डाकूरकर.
दादा लय भेटायची इच्छा आहे राव तुम्हाला.
भेटू भेटू भेटू.
कधी भेट होईन मग तुमची?
भेटू भेटू. काय काम करतो तू लक्ष्मण?
मी काय आता दादा, मी गॅरेजचं काम करीत होतो दादा, पण जळाल्यामुळं मी बंद केलं. पंक्चरचं काम करीत होतो दादा मी.
बर बर.
हा, आता माझे मित्र मला नेतात कामाला, त्यांच्याबरोबर जातो मी. कलपवर जातो मी दादा आता.
कशाच क्लब?
पत्त्याच्या कलपवर.
पत्त्याच्या क्लबवर. बर बर. कुठं?
इथंच संभाजीनगरमध्ये. अरे मला तुम्हाला भेटायची इच्छा आहे बा दादा, काही नाही.
बर, शाळा वगैरे शिकलो नाही काय?
नाही, मी मला आता 4 मुलं आहे ना दादा.
बर बर. वय किती झालं तुमचं?
माझं वय 30 आहे दादा.
तुमच्या बोलण्याच्या आवाजावरून आवाज येतो.
हा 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 हा. माझी मुलगी 7वीला आहे दादा, एक 6वीला आहे, एक 3रीला आहे. मला सगळ्या परिवाराला तुम्हाला भेटू घालायचं आहे.
वा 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 वा. शेती वगैरे?
काही नाही दादा, हातावर आहे, काय सांगू.
हम्म.
नाजूक परिस्थिती आहे माझी, मला लय भेटायची इच्छा आहे तुम्हाला.
आई वडील काय करतात?
हा काय म्हणले?
आई वडील
आई वडील आहे, गावाकडे असतात ते. आणि बायकोला पण आई वडील नाही, कोण नाही, भाऊ नाही, कोण नाही.
कुठं गाव? गाव कुठं?
शहागड आपलं.
शहागड.
हा, अंबड तालुक्यात.
अंबड तालुक्यात का?
हो दादा.
बर बर बर.
दादा माझी अडचण होती, पण मला तुम्हाला भेटायचं तेव्हा मी माझी अडचण सांगणार, असे तर फोनवर नाही सांगू शकत मी.
काय अडचण आहे?
मला लोक थोडा, मला एक जणाची एक 2-3 लाख रुपये माझ्याकडे देणं झालंय.
बर बर.
आणि मी म्हणलो तर देतो त्यांना, पण ते ऐकतच नाही दादा. त्यांना म्हणलं थोडे थोडे करून घ्या, माझ्याकडून झाली गलती म्हणलं, चुकलो मी, हो नाही गलती झाली म्हणलं माझ्याकडून, थोडे थोडे करून देतो मी तुम्हाला सगळ्याला पैसे.
हां हां. बर
दादा ते ऐकायलाच तयार नाही, पैसेच पाहिजे. माझ्या म्हणजे माझ्यामुळं माझ्या लेकर त्यांच्यामुळं नाही वाटोळं झालं, माझ्यामुळं झालं. पण मी त्या तरी बी म्हणलो बाबा चुकलं माझ्याकडून, देतो मी तुम्हाला थोडे थोडे करून सनी.
बर बर. आणि पत्ते पैसे
तर ऐकायलाच तयार नाही ते लोक.
कशाचे पैसे एवढे?
हेच उसने घेतलेले.
कशासाठी?
ते का मला घरामध्ये दुखत होतं, घरच्याच म्हणजे माझ्या घरच्याचं ऑपरेशन ते झालं, पायाची गाठ ते झाली, माझं पण ऑपरेशन राहिले करायचं.
तर घरच्यालाच पैसे लागले, त्यामुळं माझ्याकडे देणं झालं तर थोडं बहुत, तर म्हणलं देतो मी सगळ्याला.
बर. हम्म.
तर ऐकायलाच तयार नाही ते, थोडे थोडे करून देतो म्हणलो होतो मी त्यांना.
हम्म.
नाही आम्हाला पाहिजे एक खटीच पाहिजे असं तसं. आणि त्यामुळं मी गाव सोडलं नाही, सिटीमध्ये राहायला आलो.
बर.
हां दादा, मला माझी कधी भेट होईल दादा तुमची आणि माझी?
मग एवढे पैसे काय केलं तुम्ही दुसऱ्याकडून घेऊन?
नाही, माझ्या दुखण्या भाण्याला गेले, माझं पण ऑपरेशन करायचं होतं, प्लास्टिक सर्जरी, पण माझं नाही झालं. मग घरच्याचं माझ्या ऑपरेशन केलं, माझ्या घरच्या माणसाचं.
कशाची सर्जरी?
प्लास्टिक सर्जरी हाताची करायची होती मला.
कशाबद्दल?
ते चिटकलेलं आहे ना माझा हात एक,
का बर?
पंक्चरचं काम करीत होतो मी, आणि ते सोल्युशन टेप लावून माझ्या अंगावर सांडलं आणि हिटर चालू होतं, हिटर शेगडी चालू होती, शेगडीनं ते पेट्रोल मिक्स असतं ना त्याच्यामध्ये, त्याने मग पेट धरला, माझं शरीर जळालेलं आहे ना,
बर. हां हां हां. हं, हं. हं.
तर माझा हात एक चिटकलेला, एक हात वर होत नाही ना दादा.
बर. हं, हं.
काही ना दादा, मला भेटायचं होतं बस, एवढीच इच्छा होती. मी पैसे देतो लोकांचे, त्याचं काही नाही विषय, फक्त मला तुम्हाला भेटायचं आहे, बाकी काही नाही.
खरंच बोलतोय काय तुझे मग हात जळालेला हे काय जळालेला काय लोकांकडून पैसे घेऊन, लोकांकडून पैसे, लोकांकडून पैसे घेऊन का पत्ते?
हा तुम्हाला माझा ऐका ना तुमचा, नाही नाही तुम्हाला व्हॉट्सअप ऐका ना दादा, सचिन भाऊ, हा तुमचा व्हॉट्सअप नंबर आहे का?
हां.
माझ्या हाताचा फोटो टाकतो तुम्हाला.
हो चालेल, काय हरकत नाही. ऐकून घ्या मी काय बोलतोय.
नाही नाही तर म्हणतो मला समोरच्या अक्षरशः भेटतो, मला काही नको मदत, फक्त मला भेटायचं आहे तुम्हाला.
भेटा म्हणे, मी काय म्हणतो पहिले ऐका.
हा बोला ना दादा.
हे जे बोलतोय तुम्ही खरंच आहे का लोकांकडून पैसे घेऊन काय पत्त्यामध्ये जुगार वगैरे का दारू वगैरे?
नाही नाही तसलं काही नाही केलं, तसलं काही नाही केलं दादा. मी दारू तर पित नाही, पुडी पण खात नाही.
बर.
हा पुडीची पण तलब नाही मला, कसलीच तलब नाही. तुमची बहीण समोर बसलेली, तिला पण विचारा.
द्या त्यांना.
हा तर.
हॅलो,
ताई नमस्कार.
बोला ना.
ताई नमस्कार.
हा नमस्कार, बोला.
नाव काय ताई तुमचं?
काय म्हणले?
नाव काय ताई तुमचं?
माझं मनीषा नाव आहे.
बर. आता जे तुमच्या मिस्टरांनी बोलले जे सगळे खरं आहे का?
हो खरं आहे ना.
बर बर बर. नाही, एक एक लोक बोलतात, फोन करतात.
नाही ना, खरं आहे, पण ते कसं आहे, लोक पण परेशान करायला लागले.
हां हां हां.
माझ्या पायाचं पण ऑपरेशन झालं, गाठ झाली होती माझ्या पायामध्ये.
बर बर बर.
तर मग त्याला लागले होते आम्हाला पैसे घेतले होते उसने, पण आता त्यांना म्हणलं थोडे थोडे देऊ, तर ते नाही म्हणतात, डायरेक्ट एकदमच द्या म्हणतात.
हां हां.
मग आपल्याकडं नाही ना लगेच.
बर.
काय करा मग याच्यावर काय इलाज करा?
बरं बरं. नाव काय ते तुमचं?
माझं मनीषा नाव आहे.
बरं, मनीषा
लक्ष्मण डाखुरकर.
बर, एक ऐकून घ्या ताई.
हा
लोकांचे सगळ्यांकडे 12 भानगडे असतात.
हा ना.
सगळ्याच्या आयुष्यामध्ये काय तर काय नाही तर.
पण ते डायरेक्ट काय म्हणते ते पैशावर लोक म्हणते तुमचे लेकरं इकून आम्हाला पैसे द्या.
बरं, बोलत असतात हो ताई, ऐकून घ्या. पैसेवाले लोक बोलत असतात. हो हो म्हणायचं, दादा देतो म्हणायचं.
नाही पण त्यांना आपण गोडीत, आपण कुठं भांडायसारखी माणसं नाहीत ना दादा आपण.
बरं, त्यांनी व्याजाने दिले का कसं दिले?
व्याजच मागतात ते. त्यानं 10-10 20-20 दिले, आता 1-1 लाख रुपये द्या म्हणतात ते.
ऐकून घ्या.
हां
त्यांनी गोडीत घेतले तर बरं.
हां
त्यांनी तुम्हाला जर त्रास द्यायचं काम केले तर माझा पर्सनल नंबर तुम्हाला तुमच्या मिस्टरांना देतो ताई.
हां हां.
आणि त्यांना मी कसं बरोबर लावायचं लावतो.
बरं.
आपण माणुसकीनं त्यांना तुम्ही द्यायचं आहे म्हणून तुम्ही द्यायला देतो, आम्ही देतो, बरोबर बोलावं का नाही?
हा ना, आपल्याला बुडाई नाही, त्यांची इच्छा नाही आपली, आपण देणारच आहे, पण ते आम्हाला 4 लेकरं आहेत.
बरं बरं. सगळं घर परिवार आता ते तुमचं मिस्टर जो काम करतोय कुठं क्लबवर त्याच्यावर चालतंय, बरोबर?
हां.
सासू सासरे कुठे असतात ते?
माझे सासू सासरे इकडे अंबडजवळ सोना पिंपळगावला.
त्यांनी काय करतात?
ते काय नाही, त्यांच्या वडिलाला दिसत नाही, आंधळे ते.
बापरे, मग काय करतात?
मग काय ना, ते एक जागेच बसलेले असते, सासू काम करते, खातेत कसं तरी, आम्ही देतो कधी 1000-500.
वा वा, छान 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 ताई. खरं खरं चांगलं बोललं, मला आठवण, मला खूप चांगलं वाटलं मला.
हां हां. तुम्ही कुठे आहेत? आम्ही भेटलो असतो तुम्हाला.
ताई मी तुळजापूरला असतो इकडे.
मोठ्या तुळजापूरला.
आम्ही आज चालतोय.
तुळजापूरला असतो.
आम्ही आलतो ना, येडेश्वरीची पडली ना मला.
ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही, ऐकून घ्या ताई.
हां
ते तुमच्या सासू सासऱ्याला जे मदत करताय ना ते खूप छान आहे.
हां
तुमच्याकडून एक रुपये जर कमवत असेल तर त्याच्यामधून 4 आणि 8 आणि त्यांनी तिकडे देत जावा.
हां.
हं? शेवटी
द्यावाच लागतात ना त्यांना पण, आता त्यांना कोण बघणार आहे?
तेच तेच तेच. आणखी दुसरी गोष्ट, तुमचं मिस्टर कमवतोय तर हाय म्हणल्यावर आणखी काय देवानं देतोय म्हणल्यावर ते नशिबाच्या प्रत्येक नशिबामध्ये प्रत्येक नशिबाच्या काय तर काय असतं माझं संकट
हां. पहिली गोष्ट मला तर आई वडीलच नाही आहेत.
तुम्हाला. अरे बापरे,
मला आई वडील नाही, बहीण नाही, भाऊ नाही, एकटीच आहे मी.
घाबरू नका, मी आहे तुमचं मोठं भाऊ म्हणून, घाबरू नका. मी तुम्हाला कुठे पण काय असेल मदत.
हो ना. ते धमके देते तो भाऊ आम्हाला दादा, धमके देते ते लोक.
मी काय बोलतोय लक्षात घ्या ना.
हा आहे ना.
आपल्याला पैसे बुडवायचे नाही, बरोबर?
हा ना.
त्याने गोडीत घेतले बरं.
ते त्यांना आपण म्हणतो गोडीनच घ्या, पण ते काय ते म्हणते तुमचे लेकरं का कुठं तुम्ही इकडे शागडल्या, तुम्हाला जाळून टाकू, मारून टाकू असं बोलत.
मी त्यांचं नाव पण विचारत नाही, ते ऐकून घ्या. ते कोणी 30 मार्क नसते देणं घेणं, आमदार राहू द्या, खासदार राहू द्या, मला देणं घेणं.
हां हां. देणं घेणं कोणाकडे पण असतंच ना.
ऐकून तर घ्या.
हां.
ते आपल्याला देणं घेणं नाही म्हणलो, म्हणजे तुम्हाला पण देणं घेणं असा विचार करून घ्या तुम्ही.
हां
तुम्ही गोडीत पैसे रिटर्न घेतले तर बरं,
हां.
नाही घेतले
पण थोड्या पैशाला तितकाला व्याज मागायला लागलेत ना, 30-30 आणि 35-35 हजार रुपये व्याज मागायला लागलेत ना ते.
आपण बरोबर मग तेच तेच तुम्हाला ते म्हणतोय, त्यांनी जर गोडीत घेतले तर बरं, नाही घेतले तर त्यांना हे ना टेन्शन घेऊ नका. त्यांना मग प्रत्युत्तर आपल्या गोष्टीमध्ये देऊ त्यांना.
बरं बरं.
माझा पर्सनल नंबर देतो मग दादांना, टेन्शन नका घेऊ.
हां
प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये काय तर संघर्ष असतो, काय ठसाचं नाही. असं झालं म्हणल्यावर प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये एक टायमाला लोकांना जेवण भेटत नाही.
हां हां मग काय.
तसले लोक मला फोन करतात.
हां
एक टायमाला जेवण नसतं, ते मला काय सांगावं.
हां. बरं बरं, आलो आम्ही तिकडं तर भेटू तुम्हाला.
हो, आवर्जून आवर्जून चालेल ताई. दादांना द्या फोन.
हां हां, बोला.
दादा तुमची चक्कर नाही की इकडं?
तिकडे 1001% चक्कर असते, एवढा आचारसंहिता संपू द्या, 1001% तिकडे चक्कर मारीन मी.
या मला भेट द्या, तेवढाच आनंद होईल माझ्या जीवाला.
चालेल चालेल, 1000% भेट तुम्हाला. म्हणजे तुम्हाला माझा पर्सनल नंबर देतो, त्याच्यावरती तुमचं नाव वगैरे टाईप करून पाठवा, मी सेव्ह करतो तुमचा नंबर.
बरं.
आणि दुसरी एक गोष्ट, तिकडे येतो कुठं राहतो तुम्हाला माझा स्टेटस दिसेल, त्यावेळेस तुम्ही फक्त फोन करून सांगा की दादा मी इथं आहो, तुम्हाला भेटेल माझा काय काय
बोला ना. दादा मला तुमचा इतका अभिमान आहे, तुमचं लय अभिमान, म्हणजे मी तुमचं कधी बी मला उठता बसता मी तुमचं नाव घेत असतो, सचिन भाऊची आपली कधी भेट होईल.
होईल होईल लवकर.
हा ना. तुमचं कमीत कमी एक 8-10 दिवसापासून तुमचा फोन लावून बघतो मी, लागत नव्हता हा नंबर. बरं दादा, बाकी कसं काय तब्येत?
हो एकदम बरं. नेटवर्क काय तर प्रॉब्लेम असेल तर लागत नसेल, टेन्शन घेऊ नका.
ठीक, चालतं चालतं. काय माझ्या लेकराला त्यांना बघा बघा, आमच्याकडं आमची परिस्थिती कशी आहे काय आहे. एकदा तर येऊन भेटा फक्त आम्हाला.
1000% ऐकून घ्या, मी काय म्हणतोय, तुम्हाला कुठे काय मदत लागली असेल सांगा, तुम्हाला मदत करू 1001%.
बोला ना.
काळजी घ्या आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या, आई वडिलांची काळजी घ्या.
काहीच अडचण.
आणि जे तुम्ही व्याजाने पैसे घेतलात
बरं. हां हां.
त्यांचे पण पैसे तुम्हाला कुठे ते कुठे लागलेत, बरोबर?
हम्म, हम्म, हम्म.
मग त्यांचे पैसे आपल्याला बुडवायचे काय द्यायचं आहे?
नाही नाही, आपल्याला द्यायचे, बुडायचे नाही आपल्याला.
बस, हे लक्ष आपण मनात साफ ठेवा. आणि दुसरी गोष्ट ऐकून घ्या, त्यांनी गोडीत ऐकून घ्या.
नाही नाही, आपल्याला अजिबात कोणाचा रुपया नाही बुडायचा, आपण द्यायची क्षमता आहे. फक्त दादा मला एक मदत करताल का?
हां,
मला प्लास्टिक सर्जरी करायचं जर कुठं जर फ्री होत असेल तुमच्या सहाऱ्याने, तुमच्या मदतीनं, तर मला सांगा फक्त, मला प्लास्टिक सर्जरी हाताची करा.
1001% प्लास्टिक सर्जरी आणि आपल्याकडून प्लास्टिकचे हात आपण टायगर ग्रुपच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर वाटप करणार आहोत.
हा ना, मला ते काय आहे नाही का, चामडा जे चिटकला आहे ना, हात वर होत नाही माझा.
1001% तुम्हाला मदत करेन.
ठीक आहे, चालतं.
का ते पैसेवाले लोक तुम्हाला त्रास दिले तर सांगा, ते वेगळं मार्ग काढू आपण.
हो. ठीक आहे, चालतं दादा, सांगतो. मला तुमचा पर्सनल नंबर द्या मला.
चालेल चालेल, घ्या नंबर
सांगा बरं दादा.
7057.
एक मिनिट.